चला भावांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण इतके मेसेज मला यायला लागलेत आणि प्रत्येक वेळी विचारतात की इंजिनिअरिंगमध्ये कोणती ब्रँच घेऊ हे माहीत नाही आहे. ठीक आहे, तर ते सगळं आपण इथं क्लिअर करूया. त्या अगोदर आपण इंजिनिअरिंगचं फ्री काउन्सिलिंग करणार आहे. फ्री आहे, फ्री काही नाही आहे. त्याच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. प-, एक ग्रुप वन टू असेल किंवा ग्रुप थ्री असेल, जो जॉईन करा जिथं जागा असेल तिथं. आता त्यामध्ये मी तुम्हाला कॉलेजची लिस्ट देईन, मागच्या कट ऑफ देईन, मग त्या कॉलेजची रँकिंग कशी काढायची. आता रँकिंग काही ठिकाणी काय असतं, काही कॉलेजेस पैसे देतात आणि रँकिंगवाल्यांना किंवा काही कॉलेजेस काउन्सिलिंगवाल्यांना आणि ते काही पण सांगतायत. हे बरेच घोळ आहेत. तुम्हाला परफेक्ट रँकिंग कशी काढतात कट ऑफनुसार किंवा प्लेसमेंटनुसार हे तुम्हाला सांगेन. ओके, चला आपल्या डावात येऊया पहिला. आता हे का इंजिनिअरिंगलाच हा का प्रश्न पडतोय? मेडिकल डॉक्टर होणार असाल तर मग पहिला प्रेफरन्स मुलं एम बी बी एसला जातात, मग ज्याला बी एम एस करायचं असेल तर तो करेल, मग B M S B H M S. काही मुलं कन्फ्यूज असतात बी डी एसला जाऊ की बी एम एसला जाऊ, पण मॅक्सिमम प्रत्येक मुलाचं काय असतं, ज्याला ऍडमिशन डॉक्टर व्हायचं आहे त्याला एम बी बी एस. ठीक आहे, pharmacy वाल्यांचं तिथं पण काय नाही, pharmacy एक ब्रँचच आहे. हा, मास्टर्सला त्यात आणि बरेच वेगवेगळ्या फील्ड येतात. बी एस सी ॲग्री असेल तर बी एस सी ॲग्री बद्दल मग ते येतात. पण इंजिनिअरिंग म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट येतो की ब्रँच कुठली घेऊ, कारण प्रत्येक जण म्हणतो इंटरेस्ट आहे ती ब्रँच घे. हा, आता इंटरेस्ट कशात आहे ते कसं ओळखायचं असेल त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवतो, इंजिनिअरिंगला जायचं आहे किंवा नाही तो वेगळा व्हिडिओ असेल, उद्या परवा तुम्हाला तो मिळेल. पण इथं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की कुठली ब्रँच तुम्हाला आवडते किंवा कोणती ब्रँच घ्यायची आहे. आता ब्रँच कशी निवडायची आहे, काय निवडायचं आहे, ह्याचे एक दोन व्हिडिओ पडलेत, त्यामध्ये स्कोप काय काय आहे किंवा तुम्ही सर्च कराल. मी इथं काय बोलतो की तुम्हाला ब्रँच कुठली झेपेल किंवा नाही झेपेल किंवा तुमच्या ॲबिलिटी ॲबिलिटीनुसार. म्हणजे काय, आता ॲबिलिटी म्हणजे काय म्हणणार आहे, आता माझं उदाहरण घेतलो तर मला माझ्याबद्दल बऱ्यापैकी माहीत असतं. म्हणजे तुम्ही एक अठरा वर्ष झालाय, तुम्ही कुठल्या प्रकारे तुम्हाला इंटरेस्ट क्रिएट होतोय, तुम्ही कशा पद्धतीने लोकांशी इंटरॅक्ट करता किंवा तुमचा स्वभाव कसा आहे, हाही ब्रँच निवडताना महत्वाचं असतं. ठीक आहे, पहिला आपण मेन ब्रँचेस बघू ज्या आपण परवा डिस्कस केलेल्या. आता आता मेन ब्रँचेस मध्ये येईल तुमच्या काय, पहिलाच कॉम्प्युटर सायन्स. ठीक आहे, आता कॉम्प्युटर सायन्समध्ये काय, मग इथं compueter engineering पण येईल, मग त्याच्यानंतर ह्या मेन ब्रँचेस झाल्या, ह्यातल्या सब ब्रँचेस येतील, डेटा सायन्स, ए आय किंवा मशीन लर्निंग, हे जे काय असेल ते ह्या ब्रँचेस येतात. आता ह्या ब्रँचला कोण जायचं हे तुम्हाला ठरवता येतं का हो? आता प्रत्येक विद्यार्थी इकडे चाललाय, पण प्रत्येक विद्यार्थी इथं फिट बसणार आहे का? आता कम्प्युटर सायन्सचे फायदे तोटे ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे आपला, फक्त रिझल्ट जसे लागू देत सगळे व्हिडिओ एका पाठोपाठ एक टाकले जातील.
आता कॉम्प्युटर सायन्स, मी स्वतः काय केलं, machanical engineering केलं. आता मी स्वतः मेकॅनिकल का केलं, आमच्या वेळी compueter engineering किंवा ह्या पण ब्रँच होत्या. हां, त्यावेळी फक्त ह्या नवीन ब्रँचेस आल्या नाहीत, त्यावेळी काय compueter engineering किंवा I T एवढंच होतं. हे आता बाकीच्या ब्रँचेस वेगवेगळ्या आल्या, ते प्रतीक सरांनी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले की त्या का आल्या किंवा काय इश्यू झालेत. इथं मेन पॉईंट काय, माझ्यासारखा विद्यार्थी जो आठ ते दहा कम्प्युटरवर बसू शकत नाही, मला माहिती आहे बाबा कम्प्युटरवर मी आठ ते दहा तास बसून कधीच काम करू शकत नाही, मला ते आवडतच नाही किंवा मला त्यात इंटरेस्टच नव्हतं. मला माहित होतं ना मी नाही बसू शकणार आहे, किंवा मला प्रत्येक वेळी नवीन गोष्टी शिकायला पण इंटरेस्ट नव्हता, एकच करा परफेक्ट करा हे आपलं होतं. पण कम्प्युटर तशी ब्रँच नाही आहे. जर सहा महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी वेगवेगळ्या गोष्टी येतात. म्हणजे एक दहा एक वर्षांपूर्वी जी टेक्नॉलॉजी होती ती आज नसते. आता दहा वर्ष लय लांब झालं, वर्षाला टेक्नॉलॉजी बदलाले. मग जसं तसं तुम्ही ह्या ब्रँचमध्ये पुढे जाल तुम्हाला अपडेट व्हावंच लागेल. असं नाही आहे जे आज कम्प्युटर इंजिनिअरिंगला शिकला ते पुढची चाळीस वर्ष चालेल, नाही चालणार आहे. मग तुम्हाला अपडेट व्हावंच लागेल. असं आज आहे की आज कम्प्युटर इंजिनिअरिंगला आज ऍडमिशन घेतलं ना, पास आउट होईपर्यंत सगळं गायब झालेलं असेल चार वर्षात. मग तुम्हाला compueter engineering कोणी करावं, नेहमी ज्याला अपडेट राहायची इच्छा आहे, नवीन नवीन प्रोग्रामिंग लँग्वेज शिकायचे आहेत ज्या फ्युचरमध्ये येतील, आणि रोज आठ ते दहा तास ज्याला बाबा कम्प्युटरवर बसून काम करायची इच्छा आहे. मी हे आवडतच नव्हतं मला, हे काही झालं तरी मला झेपणार नाही हे मला माहित होतं, कारण मला एका ठिकाणी आठ ते दहा तास बस म्हणलं नाही बाबा म्हणणार जाऊ दे, टन्नू येईल मला एवढा वेळ बसायचं म्हटलं तर. त्यामुळे आपल्या रक्तातच नव्हती ब्रँचची, मग तो ब्रँच सोडली. इलेक्ट्रॉनिक्स किंवा इथं काय म्हणते इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. आता ह्या ब्रँचचा काय आहे, ही ब्रँच बऱ्याचपैकी काय करतात मुलं कम्प्युटरच्या प्लेसमेंटला बसतात. हा तो ट्रेंड एक वेगळा आहे. काय compueter engineering मिळत नाही ना मला चांगल्या कॉलेजला, मी इथं जातो आणि शेवटी मी एक दोन कोर्सेस करतो आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगचे कंपन्या ज्या येतात तिथं बसतो, इथं ती मुलं करतायत. मग असंही करू शकता. प्लस ह्या ब्रँचमध्ये आणि काय तुमचं येत आहे, हो ना, जरा पेनचा कलर बदलूया, अबे बदललेला तर आहे की मला येई ना का. हा, मग इथं काय येईल तुमचं इलेक्ट्रॉनिक्स कॉम्पोनंट्स येतील, रोबोट्स किंवा सर्किट्स, मग अॅनालॉग डिजिटल सर्किट्स असतील तुमची. मग तुम्हाला अजून त्याच्यामध्ये काय येतंय, जे आपल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत त्याच्या रिलेटेड येईल. मग त्यामध्ये ही प्रोग्रामिंग थोडंफार करू शकताय. इलेक्ट्रॉनिक जी काही इक्विपमेंट बनले ती इथं आहेत बघा. कम्प्युटर जी करतात त्यांना बसून करायचं आहे, इथं नुसतं बसून नाही काम, थोडंसं काय हार्डवेअरसाठी करायच्या असतील गोष्टी तर इथं जाऊ शकताय. हां, तुम्ही इथून इथं उडी मारू शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही काय केलं बाबा, कम्प्युटर सोडून इलेक्ट्रॉनिक्सला आला, इलेक्ट्रॉनिक्समध्ये कोर्सेस केले, कम्प्युटर ब्रँचला पण जाऊ शकतात. आणि ज्यांना बाबा कोर इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम करायचं, खूप जास्ती कंपन्या भारतात नाही आहेत हे पण क्लिअर करतो. कोणाला तरी असं वाटेल की खूप जास्ती ब्रँचेस आहेत का, एकच मिनिट, खूप जास्ती ब्रांचेस म्हणजे खूप जास्ती जॉब मेन कंपनी इलेक्ट्रॉनिक्सच्या नाही आहेत, बऱ्यापैकी प्लेसमेंट इथं आहे. हां, जी मोठी मोठी कॉलेजेस आहेत I I T, N I T किंवा जी गव्हर्नमेंट बऱ्यापैकी टॉप लेवल आहेत तिथं कोर कंपन्या येतात इलेक्ट्रॉनिक्सच्या, पण जी बाकीची कॉलेजेस आहेत ती सगळी परत ही मुलं कम्प्युटरला जातात. म्हणजे इथं कम्प्युटर ज्याला जायचं आहे जाऊ शकताय, नाहीतर हार्डवेअरमध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे म्हणजे तुम्ही ॲटो सॉरी इलेक्ट्रॉनिक्सचे जे इक्विपमेंट म्हणतात तिथं तुम्ही जाऊ शकताय. मेकॅनिकल भावा आपल्या रक्तातच होतं. आता हे भावा का अशी फिलिंग येते ना भावा म्हणल्यानंतर, ते आपल्या रक्तातच हे मेकॅनिकल होतं लहानपणापासून. मी एट स्टँडर्ड आठवी नववी दहावी शाळेतच मेकॅनिकल टेक्निकल घेतलं होतं. का आपल्याला मशीन म्हणली की मजा यायची. हां, पुढे जाऊन मग तुम्ही त्यात इंटरेस्ट क्रिएट होणार की नाही होणार हे माहीत नव्हतं मला, पण आवडायचं. आपण लग्न प्रेम सगळं मेकॅनिकलवरच केलं. आठवीपासून सुरू केलेलं engineering, thermodynamics, MTech, PhD पर्यंत आता ते तिथंपर्यंत नेऊन पोहोचवलंय मेकॅनिकलला. इंटरेस्ट होता, मग मशीन्सबद्दल थोडंफार इंटरेस्ट होता, मग थर्मोडायनामिक्स म्हणजे फ्रीज असेल किंवा ह्या गोष्टी असतील, power related, energy generation related, thermodynamics related माझा स्टडी होता. जिथं इथं काय बसून नाही बाबा, इथं अपडेट काय नाही, गव्हर्नमेंट जॉब सारखं आहे रे. एकदा का शिकला आणि जसा जसा एक्सपिरियन्स मशीनबद्दल वाढत जाईल किंवा तुम्ही ज्या फील्डमध्ये जाणार आहे तिथं वाढत जाईल, हा फायदा. मान्य आहे ह्यांच्या एवढा पगार ह्याला नाही आहे, पण ह्यांना कधी पण हकलत्यात, ह्यांना अपडेट करावं लागेल. इथं काय अपडेटच आहे कार्यकर्ता. शाळेत जे शिकवतात कॉलेजमध्ये ते लागत नाही, वेगळंच असते कंपनीत. कंपनीत ट्रेनिंग देतील, हळूहळू पुढे शिकाल आणि एकदा का एक्सपिरियन्स वाढला राहील. इथं काय नाही, इथं एक्सपिरियन्स येऊ दे काही येऊ दे, अपडेट राहायचं आहे. ह्याला कसं एक्सपिरियन्स आहे ना, निवांत, त्याला सगळं माहिती आहे, मशीनमधल्या पार्ट अँड पार्ट माहीत असतो. मग कॉम्प्रेसर असू दे किंवा काय असतील सगळं त्याला माहीत असतं. गव्हर्नमेंट जॉब सारखं निवांत पडायचं, ठीक आहे. मग तुम्हाला मशीन्स येतील, मग रोबो मेकॅट्रॉनिक्स पण ब्रँच आले, ही दोघं कंबाईन असतात तसं. पण त्या काय इंजिनिअरिंगला करू नका ब्रँचेस, त्या मास्टर्सला म्हणजे एमटेकला वगैरे केल्यानंतर त्या करा. म्हणजे याला मशीनच्या रिलेटेड स्टडी आहेत, नुसतं मजाच येत्या, प्रोडक्शन, फाउंड्री, तापवा तापवी म्हणणार, हे असलं काहीतरी आहे ना ज्याला थ्रिल घ्यायचा आहे लाईफचा थोडाफार, म्हणजे मेकॅनिकलच्या रिलेटेड तुम्हाला करायचं त्यानं तिथं उतरा. हा बरं, रक्तात पाहिजे मेकॅनिकल, उगाच जातो म्हणून जायचं नाही आहे, ते फिलिंग आलं पाहिजे, नाहीतर मग गप बसून जॉब करा. कम्प्युटरवाला मेकॅनिकलला टिकणं खूप अवघड आहे. हा, पण मेकॅनिकलवाला कम्प्युटरला टिकतोय. अजून पण अशा पळवाट आहेत, काय करत करतात मेकॅनिकल घेताना आणि नंतर कम्प्युटरच्या कंपनीला प्लेस होतात. हा इकडे शिफ्ट होतोय, सगळेजण कम्प्युटरच्या कंपनीला बसू शकतात, हे पण आहे. मेकॅनिकल तुम्हाला माहिती आहे, तुम्ही चला आवडतंय उडी मारा. मग यात गव्हर्नमेंटच्या ह्या कोर कंपनी आहेत, सॉरी कोर ब्रांचेस आहेत, तीन main core branches, mechanical, civil, electrical, त्यातली एक कोर कंपनी, पुढे चला, ठीक आहे. मग तुम्ही सर्च करा इथं काय असेल. पुढे जाऊन सिव्हिल, आई शपथ सांगतो, माझं प्रेम लग्न झालं मेकॅनिकलवर रे, पण ह्या आजही मला हेच आवडतं. कारण का माहितीये का, सिव्हिल ब्रँच लोकांना वाटतं सिव्हिल म्हणजे काय घरं बांधायची. अरे एक घर बांधायचं, किरकोळ घर बांधायचं की वीस एक लाख रुपये लागायलेत आजकाल. आणि गव्हर्नमेंट जॉब आहेत तर ते वेगळेच. गव्हर्नमेंटला एक तर चला आवडत असेल म्हणजे काय म्हणलाय गेलोय मी M P S C, U P S C हे पण करू शकताय. सेम मेकॅनिकलला पण जॉब असतात. इथे युपीएससीतला का बेस्ट जॉब कुठला, I S, Indian engineering services, हे मेकॅनिकल आहे. सगळ्यात जास्ती गव्हर्नमेंट जॉब मग तुमच्या नगरपालिकेपासून मंत्रालयापर्यंत, एक साध्या कन्स्ट्रक्शन साईटपासून पॉवर प्लांटपर्यंत गव्हर्नमेंट जॉब आहेत सिव्हिलवाल्यांना. हायेस्ट गव्हर्नमेंट जॉब सिव्हिलचे निघतात. प्लस कन्स्ट्रक्शन, गव्हर्नमेंट कन्स्ट्रक्शनवर खर्च करायला, इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करायला लागले, रस्त्यांवरती खर्च करायला, त्यामुळे ते जॉब्स वाढतात. प्लस सगळ्यात बेस्ट ब्रँच पैसे मिळवायची पण सिव्हिल आहे. कारण का सुरुवातीला मान्य आहे, सुरुवातीला त्रास आहे इथं. म्हणणार कुठं रस्त्यावर जाऊन उन्हात थांबू बाबा, सुरुवातीचे दोन चार वर्ष कष्ट लागेल, त्याच्यानंतर तुम्ही ह्यात पळणारा जोरात. हां, फक्त तिथं तुम्ही लोकांशी कम्युनिकेट करता आलं पाहिजे, लोकांना प्रेमानं बोलता आलं पाहिजे, नाही तर तुमचं तोंड असं उघडतच नाही कधी. सिव्हिलला जाऊन करणार काय, स्वतःचा बिझनेस सिव्हिलमध्ये कसा करणार? सिव्हिल म्हणजे काय नुसतं रस्त्यावर उभं राहायचं नाही आहे. प्लस स्ट्रक्चरल डिझाईन आहेत, ड्रॉइंग आहे, स्टील डिझाईन आहेत, ह्या पण गोष्टी ऑफिसमध्ये बसून होऊ शकतात. सिव्हिल बरोबर काही काही मुलांनी मी आर्किटेक्चर साईडला पण बघितलं तर त्यामध्ये इंट करतात. कोण इंटेरियर डिझाईन झाले सिव्हिलमधनं करतायत कामं ती, त्याचा त्याचा रिलेशन काय ती करतात, त्यांच्याकडे स्किल्स आहेत त्या. त्यामुळे सिव्हिल कोणासाठी, ज्याच्यात रक्तात उसळत असते नेहमी, लोकांशी इंटरॅक्शनमध्ये राहायचं आहे, नेहमी पळायचं आहे, आयुष्यात थ्रिल घ्यायचं आहे, खूप मेकॅनिकलपेक्षा मजा येते त्या. त्यानं चला स्वतःचा स्वभाव चेक करा, मेकॅनिकलला किंवा सिव्हिलला टिकू शकताय का, थोडंसं सर्च करा, प्रॅक्टिकल जाऊन चेक करा ते नोकऱ्या काय करतात. आता ऑफिसमधली पण आहेत नोकऱ्या मेकॅनिकल सिव्हिलमध्ये पण, पण बऱ्यापैकी ही साईडवर खूप मजा येते, अशा मुलांनी इथं जावं. इलेक्ट्रिकल काय, ज्यांचं परत ठरलंय, ही पण कोर आहे, ही तिसरी कोर ब्रांच, की बाबा इलेक्ट्रॉनिक्स एवढा लोड नाही घ्यायचा, तिथं स्ट्रक्चरल डिझाईन आणि ते इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट असं काय नाही, इथं पॉवर जनरेटेड इलेक्ट्रिसिटी पॉवरच्या रिलेटेड असतील, पॉवर, पॉवर सर्किट्स, ग्रीड, आता जी इलेक्ट्रिसिटी येते ते मग त्याच्याबद्दल स्टडी करायचं आहे तुम्हाला. मग पुढे जाऊन ट्रान्सफॉर्मर वगैरे जे असतील, नुसतं लाईट इलेक्ट्रिसिटी करंट ह्याचा स्टडी आहे इथं. चला गव्हर्नमेंट जॉब पण इथं आहेत, कुठनं एम एस सी बी पासून सगळीकडे जॉब तुम्हाला मिळतील, इथं येईल. हा ह्यात काय नाही, इलेक्ट्रॉनिक्स सारखं टेलिकम्युनिकेशन म्हणजे नेटवर्क अनालिसिस वगैरे असतं. आता तुम्ही म्हणणार इलेक्ट्रॉनिक्सवाले इथं असतात, नेटवर्कच्या रिलेटेड स्टडी वगैरे करणं म्हणजे तुमचे मोबाईल फोन आहेत ना ते सगळं ते इकडं. इलेक्ट्रिकलवाले जरा निवांत असतात, सिलेबस डोक्याला ताप नाही, गव्हर्नमेंट जॉब सारखी नोकरी करतात. प्रायव्हेट कंपन्यांमध्ये पण लय कटकट नाही आहे, गव्हर्नमेंटला जायचे असतील जातील, पण तुम्हाला ग्रीडच्या रिलेटेड पॉवरच्या रिलेटेड स्टडी आहे. शेवटचा केमिकल, हे म्हणा केमिकल कुठं, केमिकल बघ ह्याला केमिकल म्हणायचं, मग ह्याला केमिस्ट्री म्हणतात. मग आम्ही शाळेत म्हणायचो ह्याला केमिस्ट्री, म्हणणार बंद कर असलं इंग फालतू, बरं राहू दे.
ओके, चला केमिकल काय एक आहे. केमिकल ना अशी रापचिक ब्रँच आहे. आता हे रापचिक काय असू दे, सांगतो नंतर तुम्हाला. ही ब्रँच काय माहिती आहे का, गव्हर्नमेंटला जर घुसताय बेस्ट कॉलेजांमध्ये, I I टीमध्ये किंवा I C T college आहे बघा मुंबईत, तिथं तिथं पॅकेजेस खतरनाक आहेत यांची. पण प्रायव्हेट अशा छाटछूट कॉलेजला जाऊ नका, तिथं लई त्रास होणार. का, तिथं कंपन्या येत नाही आहेत. केमिकलची ह्या पाच ब्रँच ज्या दाखवल्या ना, पाच म्हणजे ॲक्च्युली सहा आहेत, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन, मी दोन्ही एकत्र पाहिलं. हे कम्प्युटर ह्या सहा झाल्या. ही सातवी ब्रँच आहे. मी इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन दोन्ही एकत्र केले. तिथं त्यांना जेवढे जॉब आहेत ना ह्याला नाही आहेत, पण ह्याला जे आहेत ना खतरनाक आहेत. पण फक्त तुम्ही मेन कॉलेजांमध्ये पाहिजे. म्हणजे तुम्हाला आता बघा की फूड इंडस्ट्री वाढायला लागल्या, केमिकल वाढायला लागलेत. केमिकल म्हणजे ते पिडिलाईट वगैरे कंपनी आहेत ना इथं, एशियन पेंट्स, ऑइल, सगळ्यात मेन कुठं ऑइल रिफायनरीज. ऑइल रिफायनरी म्हणजे जिथं पेट्रोल वगैरे तयार होते तिथं जॉब आहेत. आता ते काय हलके जॉब नाही आहेत, खूप मोठे जॉब आहेत. ऑइल रिफायनरी म्हणजे ऑइल रिलेटेड, केमिकल रिलेटेड जे काय आहेत ना इथं असतात. इथं मेन अभ्यास कोणाचा, केमिस्ट्रीचा. आता इथं एम एस सी केमिस्ट्रीवाली पण ह्या कंपनीत येतात, pharmacy करून पण येतात. काही फार्मा इंडस्ट्रीज आहेत बघा, म्हणजे जिथं औषधं वगैरे तयार होतात तिथं केमिकल म्हणजे एम एस सी केमिस्ट्रीवाला पण असतो तिथं, परत pharmacy वाला पण असतोय आणि केमिकल इंजिनिअरिंगचे पण तिथं जॉब आहेत, खूप जास्त आहेत पण आहेत. मग हे आहेत. प्लस ह्यांचे केमिकल रिलेटेड मी सांगितलं, पेंट रिलेटेड किंवा बाकीच्या कंपन्यात इथं असतो जॉब. इथं जर घुसला आणि जर चांगला अभ्यास असेल आणि तुम्हाला त्याच्याबद्दल स्टडी असेल, खतरनाक पॅकेजेस आहेत तिथं. हां, फक्त एक ड्रॉबॅक मी काय सांगितलं की जी प्रायव्हेट छोटी छोटी कॉलेजेस आहेत ना छोट्या शहरांमध्ये किंवा आहेत तिथं नाही आहेत जॉब, तिथं लय मोठा प्रॉब्लेम क्रिएट झालाय. मोठ्या कॉलेजेस आणि ठीकठाक कॉलेज मिळतं तिथं चला केमिकलमध्ये कंपन्या येत आहेत. ओके, आता ह्या सगळे ब्रांचेस काय, तुम्ही तुमची पर्सनॅलिटी कशी आहे, कोण जनता सांगते म्हणून ब्रांच घ्यायची नसत्या. तुम्हाला माहिती आहे तुम्ही कुठे टिकू शकताय. मी आयुष्यात कम्प्युटरला घातला असताना मी पास पण झालो नसतो. आपल्याला आवडतच नाही ते, जे आवडत नाही तिथं जाऊच कशाला. कारण हे माझं लहानपणापासून ठरले की मेकॅनिकल आहे. आता तुम्ही बऱ्याच जणांना माहित नाही काय आहे. तुमची पर्सनॅलिटी चेक करा, तुम्ही साईटवर काम करू शकता का, स्वतःचा इथं बिझनेस चालू करू शकता का. इलेक्ट्रिकलवाल्यांचे पण बिझनेस खूप चालतात, ट्रान्सफॉर्मर किंवा गव्हर्नमेंटचे टेंडर या गोष्टी आहेत. केमिकलवाले काय करतात, केमिकल स्टडी करतात, दोन तीन वर्ष जॉब करतात आणि स्वतःचे केमिकलचे बिझनेस छोटे मोठे प्लॅन टाकतात, इथे स्वतःचे बिझनेस होऊ शकतात. इथं तर आहेतच हे स्वतःचे काय कम्प्युटर ऍप्लिकेशन बनवण्यापासून वेबसाईट डिझाईन करण्यापासून स्वतःचे बिझनेस, फ्रीलान्सिंग कोविडमध्ये चालू होतं बघा, एका कंपनीत पण जॉब करायला, बाहेर पण दुसरी कामं घ्यायला लागला, असं चालू होतं. इलेक्ट्रॉनिक्स आणि हे तुमच्या गोष्टी आहेत. बिझनेस काय ह्या मेन सगळ्या ब्रांचेसमध्ये करू शकताय. तुमच्या पर्सनॅलिटीला कुठली सूट करत्या ही ब्रांच पहिला शोधा. जर तुमच्या अपोजिट असते, नुसतं बडबडत असते आणि लोकांबरोबर खूप कॉन्टॅक्ट आहेत, सिव्हिल निवडणार आहे बाबा, लय अभ्यासाला कटकट नको आहे, लय स्टडी करत बसायचं नाही आयुष्यभर. ये मेकॅनिकल सिव्हिलला एकदा कर, चल कंपनीत नॉलेज घे आणि तेच लावत राहा.
तुला अभ्यास जमत नाही, कम्प्युटरवर बसायला जमत नाही तर जाणार काय? जनता सांगते माप जा कम्प्युटरला, अरे पण मला आयुष्यभर ते झेपणारच नसेल तर. त्यामुळे तुमच्या पर्सनॅलिटीचा पहिला विचार करा ब्रँच चूज करते वेळी, मग तुम्हाला इंजिनिअरिंग सोपं जाईल आणि पुढे आयुष्यभर मजा येईल. ठीक आहे, समजलं बाबा? चला, thank you.